नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी 38 वर्ष सेवा केली, इतर समाजकार्य केली, काही वेळेला बँकेत असताना केली, काही वेळेला नंतर केली. यातल्या काही प्रेरणादायी गोष्टी आपल्यापर्यंत सांगाव्यात म्हणून आनंदाचे ए. टी. एम. ही व्याख्यानमाला सुरू केली. क्लर्कचा ऑफिसर झालो, ऑफिसरचा मॅनेजर झालो, मॅनेजरवरनं एक्झिक्युटिव्ह झालो. बाजीराव रोड ब्रांच ही सगळ्यात मोठी शाखा, त्याचा मॅनेजर, चीफ मॅनेजर झालो. आणि मग बँकेने मला पूर्ण पुणे जिल्ह्याचा प्रमुख करून टाकलं, रिजनल मॅनेजर पुणे जिल्हा. समृद्ध जिल्हा आहे, व्यवसाय वाढत होता, 76 ब्रांचेस होत्या. मला दर 2 महिन्याच्या आत त्या सगळ्यांना भेट देऊन यायला लागायचं. एका ब्रांचला मी एकदा गेलो असताना ब्रांच मॅनेजर ह्या तिथल्या बाई होत्या, त्या मला म्हणाल्या, अहो ब्रांच चांगली आहे पण हे स्टाफ आहे ना ते नीट दिवसभर काम करतील पण ओव्हरटाईम द्या म्हणतात. ओव्हरटाईम कशाचा आहे? जास्त काम केलं तर आहे, हे काम नेहमीचंच आहे. ते म्हणे तुमचं काय जात आहे, तुम्हाला कोण विचारतंय, तुम्ही इथं मॅनेजर आहे, मी कॅशियर आहे, अर्धा तास तरी द्या. अरेच्या म्हटलं हे भयंकरच आहे, खोटेपणा हा करणं बरोबर नाही. मग यांना आता जर नको म्हटलं तर हे काहीतरी वेडी वाकडे वागून बँकला त्रास देतील. तर आपण बँकिंग करतोय म्हणजे हे जनसेवेसाठी आहे, ही भावना यांच्यात निर्माण केली पाहिजे. ही नोकरी नाही आहे, नोकरी हा फक्त अर्धा भाग झाला, अर्धा भाग आहे हा समाजसेवेचा आहे, त्याच्यासाठी बँक आहे, हे यांच्यावर बिंबवलं पाहिजे. मग हे अशानं पुढ्यात बसवून सांगून होणार नाही, कृतीत काहीतरी दाखवूया म्हणून मी विचार करत होतो, विचार करत होतो. आणि एक दिवशी सकाळी माझ्या लक्षात आलं, हां अशी योजना करूया. म्हणून मी एक सर्क्युलर काढून टाकलं. काय की या जिल्ह्यामध्ये जेवढे जेवढे अंगठेबहादूर खातेदार असतील त्यांना सही शिकवायची आणि हे आपण सर्व कर्मचाऱ्यांनी ते काम करायचं आहे आणि हे समाजसेवा म्हणून काम करायचं आहे.
आता असंच अपील आल्यावर याला विरोध करणं म्हणजे आपण काहीतरी वेगळ्या वृत्तीचे असं दिसेल म्हणून कोणी विरोध केला नाही. मग हे करायचं कसं? तर मी चित्रा नाईक या क्षेत्रातल्या फार मोठे व्यक्तिमत्व, पंडित जवाहरलाल नेहरूंपासून सगळ्यांनी कौतुक केलेलं अशी शिक्षण संस्था पुण्यातच होती, त्यांना जाऊन भेटलो आणि म्हटलं आमचे असे असे अंगठेबहादूर खातेदार आहेत, तर आम्हाला सह्यामध्ये त्यांना आणायचं आहे. मग ते म्हणाले आपण टप्प्याटप्प्यानं करूया. पहिल्यांदा तुमच्या ऑफिसमध्ये किती लोक आहे? म्हटलं आम्ही 8 जण आहेत, तुम्हाला 8 जणांना मी शिकवते. नंतर काही जण जे उशिरा यायला तयार होतील त्यांना हे करते आणि नंतर तुम्ही सगळ्यांनी ते सांगायचं, पुस्तिका देते, पत्रक देते. आणि मी 2 दिवस ऑफिस बंद ठेवून तिथं शिक्षण दिलं. तेव्हा मला कळलं साक्षरता म्हणजे असं अ आ इ शिकवायचं नसतं. हे निरक्षर लोक आहेत, त्यांना आपण जे बोलतो ते अक्षरात कसं दिसेल हे कळलं तरच त्यांना शिक्षण लवकर येतं. म्हणून एक ते असं चित्र त्यांनी तयार केलेलं दाखवलं. एक खेड्यामध्ये साक्षरता वर्ग घेत आहेत आणि गुरुजी शिकवत आहेत आणि ही मोठी माणसं विद्यार्थी म्हणून बसलीत आणि बाहेरनं हा काय प्रकार गावात सुरू झालाय म्हणून बाहेरनं दोघं तिघं डोकावत आहेत. ते डोकावतायत त्यांना गुरुजी असं करतायत, या शिकायला या. तर पहिला धडा असतो या शिकायला या. मग गुरुजी विचारतात याच्यात या शिकायला हे काय म्हणतायत? ते म्हणे त्यांना बोलवतायत. ते बोलवतायत म्हणजे काय म्हणतायत? या शिकायला या. मग यांना जोरात म्हणायला लावायचं, काय म्हणतायत? या शिकायला या. मग याच्यात एकच अक्षर दोनदा कुठलं म्हटलं जात आहे? मग ते म्हणायचे या, कारण या शिकायला या. मग हे दोनदा एक सारखंच अक्षर इथं कुठं दिसतंय? तिथं लिहिलेलं होतं या शिकायला या. ते म्हणे पहिल्यांदा दिसतंय आणि शेवटी दिसतंय. मग याला काय म्हणायचं? या. मग लिहा तसं, म्हणून या पहिलं शिकवलं, या या या. अशा पद्धतीनं त्यांचं असे काही धडे दिल्यावर तुमची आता अक्षरं काय आहेत बघा, यातली तुमच्या नावाचं हे आहे ते करायचं आहे. म्हणून आम्ही हे शिक्षण सुरू केलं. कोणी विरोध करेना का? तर हे समाजसेवेचं काम चाललं आहे आणि आपण याला विरोध केला तर सगळीकडे बँकेत आपली बदनामी होईल.
आपल्या ब्रांचच्या आजूबाजूच्या लोकांच्यात बदनामी होईल, त्याच्यापेक्षा गप्प राहूया. आणि गप्प राहून कसं चाललेलं, आपल्या इथले 12 खाती आहेत ते आपल्याला अक्षरात न्यायची आहेत, आपल्या खाती 18 खाती आहेत ते अक्षरात न्यायची आहेत. म्हणून हे कॅशियर रात्रीचं शिकवायला लागले. काही कॅशियर दुपारनंतर वर्ग घ्यायला लागले. काहींनी ब्रांच बंद झाल्यावर देवळात घ्यायचं आहे तर ती सतरंजी स्वतःच्या पैशाने आणली. काहींनी पाणी प्यायचा मटका आहे तो स्वतःच्या पैशाने आणला. कुणी इलेक्ट्रिकची वायर तिथं कनेक्शन पाहिजे म्हणून आणली, कुणी त्याचा बल्ब आणला. हे स्टाफच सगळं त्यांनी केलं. असं बँकिंगमध्ये उदाहरण नाही आहे की बँकेच्या स्टाफनी स्वखर्चाने लोकांना साक्षरतेचं शिक्षण दिलं आणि हे सगळ्यांना साक्षरतेत आणलं. याचं वातावरण निर्माण करायचं मी करतच होतो. सारखी परिपत्रकं काढायची की असं असं शिक्षण द्यायला सुरुवात केली आहे आणि त्यांना सांगायचं तुमच्या गावातलं शिक्षण सुरू करताना तुम्ही सरपंचांना बोलवा, तुम्ही अमक्या प्रमुख शेतकऱ्याला बोलवा आणि त्याच्या हस्ते उद्घाटन करा, शाला प्रमुखांना बोलवा त्या त्या भागातले, म्हणजे परत ते गावात आपलं परत त्यांच्या देखत केलं आहे म्हटल्यावर हे चांगलं व्हायलाच पाहिजे. ही त्या कॅशियरवर, क्लर्कवर, तिथल्या मॅनेजरवर जबाबदारी येत होती आणि ते कसं एकदा यांना शिकवता येतंय या दृष्टीनं पाहत होते. समाजसेवेतला आनंद ते घ्यायला लागले होते. मी गावातल्या संपूर्ण पुणे जिल्ह्यातल्या भिंती रंगवल्या होत्या. जिथं जिथं जाताना असं मोकळं दिसेल तिथं लिहायचं. काय लिहिलेलं होतं? पांढऱ्या फक्कीनं रंगवलं होतं, बचत हवी खातं उघडा, अंगठा नको सही करा. हे सगळीकडं जात होतं. मग जो तो त्याची चर्चा व्हायची बसमध्ये जाताना, हे कोण करते? बँक. अरे बँकेतले हे करतायत, कमाल आहे. आमच्या बँकेत आम्हाला आता अंगठे बहादूर ठेवायचा नाही, सगळ्यांना स्वाक्षरी शिकवायचे. आणि हे खरोखर यशस्वी झालं. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्हा बँकांच्या ज्यावेळेला आढावा घेतात त्यावेळेला माझं कौतुक केलं. पण मला सगळ्यात आश्चर्य वाटतं, मॅनेजमेंट आणि युनियन हे जे असे विरुद्ध होते, मॅनेजमेंटकडं आम्ही मागण्या करायच्या आणि मॅनेजमेंटनी म्हणायचं आत्ता नाही आत्ता नाही, असं जे वातावरण होतं, त्याच्याऐवजी ह्या युनियननी मला एक मोठ्याशी ट्रॉफी देऊन माझा सत्कार केला, मला मोठं प्रशस्तीपत्रक दिलं आणि आज मी ते घरामध्ये छानपैकी ठेवलेलं आहे. म्हणतो काय, जे आमच्याकडनं मागण्या करणार आहेत त्यांनीच माझं कौतुक केलं, याच्या इतका आणखीन दुसरा पुरस्कारच असू शकत नाही. म्हटलं वा वा वा, हे साक्षरतेचं सगळं हे झालं. मग लोकांना म्हटलं अरे बँकिंग हे आपल्याला लोकांना सेवा द्यायचं माध्यम म्हणून मिळालेलं आहे.
म्हणून एका ब्रांचला गेल्यावर ते म्हणले, इथे आता आम्ही शोष खड्डे योजना आहे, ही टाटा समाजकार्य करणाऱ्या संस्थेने केली आहे, त्याच्यात आम्ही आता बँक त्याला कर्ज देईल म्हणतोय आणि सुरू करतोय. म्हणजे ही करायला लागली. शोष खड्डा म्हणजे काय, तर नाले उघडे जायचे, त्यातलं पाणी घाण व्हायचं आणि मग डास बीस असे रोगराई पसरायची. त्याच्याऐवजी त्यांनी काय केलं, ते घरातल्या मोरीतलं वगैरे पाणी बाहेर आलं की ते त्या एका खड्ड्यामध्ये मुरवायचं. तो खड्डा असा व्यवस्थित करायचा की ती एक फूट एक फूट असा 1 फूट आणि खाली 2 फूट केल्यावर पहिला थर आहे तो त्याला दगडाचा द्यायचा, त्याच्यावरचा आहे तो मुरमाचा द्यायचा, त्याच्यावरचा आहे तो जाड वाळूचा द्यायचा, त्याच्यावरचा बारीक वाळूचा द्यायचा आणि त्यातनं ते मुरायचं. मुरल्यावर ती कधीही घाण बाहेर राहत नाही. आणि ते शोष खड्डे हेही आम्ही यशस्वी करून दाखवतो. गोबर गॅस योजना आली, ती यशस्वी केली. म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या आमच्या सगळ्या शाखा ह्या बँकिंगबरोबर समाजकार्य करणाऱ्या झाल्या, याचा मला आनंद आहे. मला कुठेही पुणे जिल्ह्यात फिरताना लक्षात येतं, अरे या ब्रांचला आपण हे केलं होतं, या ब्रांचला हे केलं. कुठल्याही भागात, इकडं मी भोरपर्यंत जायचो, इकडं शिरवळपर्यंत जायचो, इकडं बारामतीपर्यंत जायचो, इकडं लोणावळ्यापर्यंत जायचो. हा जो ठेवा मिळतो ना आपल्याला, म्हणून आयुष्यात ज्या ज्या वेळेला वाटेल त्यावेळेला ही समाजसेवा करत राहा. ती केली तर पुढचं आयुष्य सबंध आनंदात जातं, कारण हा फार मोठा समाधानाचा ठेवा ही आपली खरी फिक्स्ड डिपॉझिट राहते आणि ती घेऊन पुढे जायचं. तुम्हाला आवडलं इतरांना सांगा, शेअर करा. धन्यवाद.